विकासाच्या मुद्द्यावर जनता मतदान करणार, जातीपातीला थारा नाही, असे मत राजश्री मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना परळीमध्ये व्यक्त केले. परळी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासाच्या मुद्द्यालाच मत दिले जाणार असून जातीपातीच्या राजकारणाला जनता थारा देणार नाही, असा ठाम विश्वास आमदार धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. आज शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबर रोजी साधारणतः अंदाजे दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान त्या माध्यमांसमोर बोलत होत्या. तेव्हा त्या म्हणाल्या की सध्या जनतेचा कौल स्पष्टपणे महायुतीच्या बाजूने दिसत आहे. राजश्री मुंडे म्हणाल्या की परळीत धनंजय मुंडे साहेब आणि पंकजाताई यांना मानणारा वर्ग मोठा आहे. या नेतृत्वावर विश्वास ठेवणारी जनता विकासाचा मार्गच निवडेल. मागील काळात झालेल्या विकासकामाची दखल घेऊन मतदार घेत असून शहराचा सर्वांगीण प्रगतीसाठी पुन्हा एकदा महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा मिळेल, असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत विकास, मूलभूत सुविधा, रोजगार आणि शहराच्या सोयीसुविधा हेच निर्णायक मुद्दे ठरणार आहेत. जनतेला भेदभावाचे राजकारण नको असून काम करणारे नेतृत्व हवे आहे, असे राजश्री मुंडे यांनी महायुतीच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे.
मला सगळ्यांना आधी माझा नमस्कार, परळीकर जनतेला पण माझा सप्रेम नमस्कार. नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहेत, प्रचार फेऱ्या चालू आहेत. खूप चांगला रिस्पॉन्स महायुतीच्या बाजूनी लोकांनी दिलेला आहे. लोकांमधला उत्साह दिसत आहे आणि साहेबांच्या बाजूनी वातावरण आहे. विकासावर मतदान होईल, इथं जातीपातीवर कुठलंच मतदान होणार नाही, हा ठाम विश्वास मला आहे.
काय समस्या सांगत आहेत लोक?
साहेबांवर, भैयावर एवढं लोकांचं इथं प्रेम आहे की समस्या लोक काही सांगतच नाहीत, कारण जसं साहेबांना कळतंय तसं साहेबांनी परळीचा विकास आणि विकासच केलेला आहे. त्याच्यामुळं समस्यापेक्षा साहेबांवरचं जास्त प्रेमच इथं दिसून येते.
ते लोकसभा आणि विधानसभेला असं बघितलं की शेवटच्या टप्प्यात तुम्ही प्रचार करता आणि ती निवडणूक अर्थातच साहेब जिंकतात.
<laughs> अर्थातच हा साहेबांसाठी चांगला शकून आहे. आताही साहेब खूप मोठ्या मताने निवडून येतील. साहेब आणि पंकजाताई दोघांवरही सगळ्या जनतेचं प्रेम आहे. जनता त्यांच्या बाजूनी कौल देईल हा विश्वास आहे.